और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने शून्य कचरा मोहीम राबवण्यात येत असून ही शून्य कचरा मोहीम केवळ कागदावरच असून कल्याण पश्चिमेतील विविध ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. त्यामुळे आयुक्तांची दिशाभूल करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांचा खटाटोप सुरू असल्याचा आरोप शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा शिवसेनेचे उपशहर प्रमुख मोहन उगले यांनी केलाय. कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा, काळा तलाव, शिशु विकास शाळा, ठाणकरपाडा, B S N L office या परिसरात सकाळी कचऱ्याचं साम्राज्य सर्व दूर पसरलं होतं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था शहराची झाली आहे. सकाळी विभागांमध्ये फेरफटका मारत असताना कचऱ्याचं साम्राज्य सर्व दूर पसरलेले असून घंटागाड्या गॅरेजमध्ये सडत पडल्या असल्याचं मोहन उगले यांनी सांगितलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिक्षेत्रातील नागरिकांकडून नऊशे पन्नास रुपये कचरा संकलन आणि कचरा वर्गीकरणाचे घेतात. केडीएमसी घनकचरा विभागाचे उपायुक्त कोकरे यांनी कल्याणमध्ये शून्य कचरा मोहीम राबवत असल्याचं सांगितलंय. मात्र प्रभागात फिरताना सर्वत्र कचरा दिसत असल्यानं ही शून्य कचरा मोहीम कागदावरच असून आयुक्तांची दिशाभूल करण्याचा प्रकार असल्याचा आरोप उगले यांनी केलाय. तर कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या या नादुरुस्त असल्यानं गॅरेजमध्ये पडून असून प्रशासनाने प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असेल तर नागरिकांनी नऊशे पन्नास रुपये का द्यायचे असा सवाल करत आयुक्तांनी याकडे लक्ष देण्याची मागणी मोहन उगले यांनी केली आहे.
कल्याण डोंबिवली महापालिका परिक्षेत्रामधील नागरिकांकडे नऊशे पन्नास रुपये कचरा उचलण्याचे व कचरा वर्गीकरणाचे घेतात. नवनियुक्त उपायुक्त कचरा घनकचऱ्याचे कोकरे यांनी गेल्या अनेक दिवसापासून वल्गना केलेल्या आहेत की कल्याणमध्ये शून्य कचरा मोहीम राबवण्यात येत आहे. आजच्या दिनी आज सकाळपासून मी प्रभागामध्ये फिरतोय, विभागामध्ये, तर सर्व दूर कचरा आणि कचराच दिसतोय. मग तुम्ही जर का मोहीम राबवताय, शून्य कचरा मोहीम, ती कागदावरच आहे का? का स्वतःची पद आणि प्रतिष्ठा जपण्यासाठी आणि आयुक्तांची दिशाभूल करण्यासाठी तुम्ही रोज मीडियाला येऊन बाईट देतात का? तर त्याचं प्रत्यक्ष उदाहरण हे आहे. आज प्रभागामध्ये सर्वदूर कचरा आहे. मग ह्या कचऱ्याला महापालिकेकडे असलेल्या घंटागाड्या नाही आहे.
हे मुख्य कारण आहे. फक्त पेपरसमोर यायचं आणि सांगायचं की घंटागाड्या नाही, घंटागाड्या आहे, घंटागाड्या. मी त्या दिवशी वर्कशॉपला गेलो होतो, पंचवीस घंटागाड्या त्या ठिकाणी पडलेल्या होत्या, ज्या सी एन जीवरती या बॅटरीवरती होत्या. मग जर का प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे तर नागरिकांनी नऊशे पन्नास रुपये द्यायचे कशाचे? हा माझा प्रशासनाला सवाल आहे. आयुक्त महोदय यांच्या कारभाराकडे योग्य ते लक्ष द्या, ही माझी आपणास विनंती आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.